नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Ameya Pathak आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी हा चॅनल आर्थरायटिस आणि इतर ऑटोइम्युन कंडिशनबद्दल माहिती देण्यासाठी चालू केलेला आहे. या व्हिडिओसारखेच इतर माहितीपर व्हिडिओबद्दल माहिती मिळवण्यासाठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला देखील आवडला असेल तर लाईक करा. आजचा आपला विषय आहे rheumatoid arthritis किंवा संधिवातातल्या पेशंट्सनी कोणता आहार घ्यावा, व्यायाम करावा की न करावा, करावा तर कोणता व्यायाम करावा आणि याबद्दल थोडे समज आणि गैरसमज यांबद्दल मी आज बोलणार आहे. तर जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, rheumatoid arthritis एक ऑटोइम्युन डिसीज आहे ज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या सांध्यांना सूज येते आणि सांधे दुखतात आणि त्यामुळं आपले ॲक्शन्स पण कमी होते. मला बरेच लोक हे प्रश्न विचारतात की सर, कुठल्या प्रकारचे डाएट आम्ही खावे किंवा डाएटमधले कुठले असे गोष्टी आहेत ज्या अवॉइड केल्या पाहिजेत. तर rheumatoid arthritis यासारख्या आजारांमध्ये एक सकस आहार घेणे पेशंटनी गरजेचं असतं. त्या सकस आहारामध्ये आपण व्हेजिटेरियन किंवा नॉन व्हेजिटेरियन दोन्ही प्रकारचे आहार हे घेऊ शकतो. व्हेजिटेरियन आहाराबद्दल किंवा शाकाहारी आहाराबद्दल बोलायचे झाले तर एक समतोल आहार ज्यामध्ये चपाती, भात, भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला फायबर मिळते आणि ते उपयुक्त असते. त्याचबरोबर खूप सारे फळं ज्यांच्यामुळे आपल्याला अँटीऑक्सिडंट्स मिळतात हे देखील खाणे ॲडवायझेबल असतं. याचबरोबर नॉनव्हेजमध्ये आपण चिकन किंवा फिश हे कन्झ्युम करू शकता, पण शक्यतो रेड मीट जसं की मटन असते हे अवॉइड करणं ॲडवाइज्ड असतं. याचबरोबर पेशंट्सना हे ॲडवाईज केलं जातं की तूप किंवा तेलसारखे फॅटी पदार्थ हे अवॉइड केले पाहिजेत, कारण त्यामुळं फॅटी ॲसिड्स आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा शरीरात वाढतो. तर यासाठी हे पदार्थ अवॉइड केलेले जातात. तर मला पेशंट हे पण विचारतात की आंबट खाल्ल्याने किंवा ताक प्यायल्याने किंवा बटाटा किंवा असे पदार्थ खाल्ल्याने हा आजार वाढतो का? तर हा एक गैरसमज आहे. अशा प्रकारच्या पदार्थांनी हा संधिवात वाढतो असं नाही, किंबहुना या खाल्ल्यामुळे हा आजार डेव्हलप होतो किंवा त्यामध्ये बदल घडतो असंही नाही, हे टाळल्यामुळे बदल घडतो असंही नाही आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला जेवण अवॉइड करण्याचे काही कारण नाही आणि एक समतोल आहार जसं मी सांगितलं त्याप्रमाणे घेतलेला हा शरीराला चांगला राहतो. आहारातून कुठले पदार्थ आपण टाळले पाहिजे? असा आहार ज्यांमध्ये फॅट किंवा स्निग्ध पदार्थांचा कंटेंट जास्त असतं, जसं की तुपकट किंवा तेलकट पदार्थ किंवा रेड मीट किंवा ज्याला आपण मटण देखील म्हणतो, हे सेवन केल्याने याचा फॅटी ॲसिड आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस शरीरावरती वाढतो, त्यामुळे इन्फ्लमेशन वाढण्याची शक्यता राहते. त्यामुळे असे पदार्थ आपल्या जेवणातून वगळावेत. rheumatoid arthritis किंवा इन्फ्लमेटरी आर्थरायटिस कंडिशनमध्ये असा प्रश्न विचारला जातो की कुठले व्यायाम करावेत किंवा व्यायाम टाळावेत का? तर असं होतं की रुमॅटॉइड आर्थरायटिसमुळे जॉईंट पेन्स होतात आणि जॉईंट पेन्स केले की पेशंटची ॲक्टिव्हिटी कमी होतात, त्यामुळे मसल मास पण हा लॉस होतो. ज्यावेळी पेशंटचे पेन्स हे कमी होतील, थेरपी चालू झाल्यानंतर जॉईंट पेन्स वगैरे इम्प्रूव्ह होतील. त्यानंतर पेशंटनी अशा प्रकारचे एक्सरसाइज करावेत ज्यामध्ये पेशंटला एरोबिक ॲक्टिव्हिटीज, ज्यामध्ये आपले हार्ट रेट वाढतो अशा प्रकारच्या, आणि दुसऱ्या म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग, ज्यामध्ये आपला मसल मासला ट्रेनिंग होईल अशा प्रकारचे एक्सरसाइज करणे किंवा वेट ट्रेनिंग असेही म्हणतात, अशा प्रकारचे एक्सरसाइज करणे हे गरजेचे राहते. अशा एक्सरसाइज केल्याने पेशंटचा मसल मास मेंटेन करण्यासाठी आणि मोबिलिटी मेंटेन करण्यासाठी मदत होतेच, पण त्या व्यतिरिक्त रुमॅटॉइडच्या पेशंटमध्ये जे हार्ट डिसीज होण्याचे प्रमाण वाढलेले असते ते देखील या प्रकारच्या एक्सरसाइजमुळे कमी होण्यास मदत होते. ज्या रुग्णांना गुडघेदुखी किंवा घोटे किंवा अँकल्समध्ये पेन्स होत असतील तर अशा रुग्णांनी पेन होत असताना एक्झर्शन करून चालणे किंवा दाब टाकून त्यावरती अतिभार देऊन चालणे हे मात्र अवॉइड करायला पाहिजे. याशिवाय अजून एक उपयुक्त असा व्यायाम सांगायचा झाला तर सायकलिंग आणि स्विमिंग. यामध्ये आपल्या चालताना जे आपल्या गुडघ्यांवरती किंवा अँकल्सवरती वेट येते या प्रकारच्या व्यायामांमध्ये ते टाळता येते, असा भार देणं टाळता येते आणि त्यामुळे ज्या लोकांना थोडंफार जे गुडघेदुखीचा वगैरे आजार असतो त्या लोकांनी सायकलिंग अथवा स्विमिंगसारखे एक्सरसाइज करणं देखील चांगले राहते. या व्यतिरिक्त ज्या रुग्णांना खूप वर्षांचा आजार आहे किंवा खूप सांधे वगैरे दुखत असतील, ज्यांना स्वतःहून एक्सरसाइज करणं शक्य नसेल, त्यांनी फिजिओथेरपीमध्ये एनरोल होऊन पॅसिव्ह एक्सरसाइजेस किंवा पॅसिव्ह स्ट्रेचेस केल्याने देखील आपले मस्क्युलोस्केलेटल जे हेल्थ आहे ते मेंटेन करण्यास आपल्याला मदत होते. तर भविष्यात आपण रुमॅटॉइड आर्थरायटिसमधले कोणते व्यायाम उपयुक्त राहतील यांवरती आणि असे इतर उपयोगी व्हिडिओज बनवणार आहोतच. तर अशी माहिती मिळवण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.